नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा होती आणि या गुरुपौर्णिमेसाठी मी आणि हे माझ्या माहेरी म्हणजेच दत्तक्षेत्र मोराळे येथे गेलो होतो. गुरुपौर्णिमेचा सोहळा अत्यंत छान पद्धतीनं साजरा करण्यात आला. महाराजांची सजावट तर खूपच छान होती. महाराजांचे आगमनसुद्धा झाले होते. दुसऱ्याच दिवशी योगायोगाने यांचा वाढदिवस आला होता. या वाढदिवसाची तयारी माझ्या माहेरातील सर्वांनी खूप छान अशी केली होती. आई, मावशी, माझ्या दोन्ही भावजया म्हणजेच प्रियांका आणि पूजा आणि अश्विनीताई यांनी ह्यांचे औक्षणसुद्धा केले. माझे लाडके भाचे शिवदत्त आणि ओमदत्त यांनीसुद्धा यांना शुभेच्छा दिल्या. यांचा हा पहिलाच वाढदिवस होता जो त्यांच्या सासरवाडीमध्ये खूप छान पद्धतीने साजरा केला होता. त्यांनाही खूप आनंद झाला होता. महाराजांच्या समोर झालेला हा वाढदिवस नेहमी लक्षात राहील अशा पद्धतीनंच झाला. मलाही खूप आनंद झाला होता.
मला खाऊच लागत नाही, काय नाही. हं? हो? कुठलं झोप आता जरा.
आता उठला.
झोप. कसं झोपायचं? कसं झोपायचं?
इकडे बघा.
झोपला बघ. येडू गोले, येडू गोले, येडू गोले, खा खा.
काका, पप्पा, संतोष, सूर्यकांत, पंकज, राहुल, विनू, अभिभाऊ, बापू यांनीसुद्धा यांना शुभेच्छा दिल्या. काकांनीही शुभाशीर्वाद दिले.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू द्या.
दादा.
असं इकडनं हात लावला तर चालते. 6 जण, तीन इकडे तीन तिकडे पाहिजे.
मोबाईल.
भरले.
काय बसणार आहेस काय?
इकडे बघ.
जाणार आहेस काय?
इकडे बस रे का. ए, ती आरती ताट घेऊन.
हे बघ, हे बघ, इथं अमदाद आहे बघ, इथं काय लागतंय बघ. हे बघ तिथं.
त्याला फुलभाजी उडून
हे भिजलंय वाटतं.
नाही लागत.
भिजलंय.
दत्त.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Bhauji. Happy birthday to you.
यांचे औक्षण व केक कटिंग झाल्यानंतर संतोषने आपल्या बासरीतून संगीतमय शुभेच्छासुद्धा दिल्या. खूप छान तो बासरी वाजवतो.
मी उभं राहू काय? आलं आलं का?
सर्वांनी केक भरवला व संतोष, प्रियंका यांनी यांना गिफ्टही दिले. सूर्यकांत, पूजा यांनीही यांना गिफ्ट दिले आणि आम्हा दोघांना आहेरसुद्धा केला. अशा प्रकारे यांचा वाढदिवस साजरा केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. वाढदिवस झाल्यानंतर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. शिवदत्तने सुद्धा सर्वांच्या पंक्तीत बसून जेवणाचा आनंद घेतला.